इथे आता जेवण वाढायला तयार सुरुवात होणार आहे.
पाहुणे मंडळी तसे ग्रामस्थ
पात्रावल्या वाढून तयार आहेत.
ग्रामस्थ मंडळी,
मंडळी, कृपया करून तुम्ही जिथेही असाल इथे मंडपात यावे.
मंडपात
चला
गेट पास या.
पत्रवले
ठीक आहे, हजर आहेत.
हा
वाढून
गेट पास नसेल दिलेलं तर पटकन या.
गेट पास दिलाय का तुम्हाला? बस ना.
चलो ठीक आहे, <laughs> ओके.
भेट दे.
सध्या आमचा घरी येणार रग्या कुठे गेला का? आमच्या जे जेमते फोटो पडतात त्या लॅग मारून पडू का नको पडू.
त्या होय, त्या वाचताय कधी फोटो लेट निघतो असं होतं त्या.
हो, असा हात केला का फोटो पडतो. अरे भाई, आता हात करून टाकेल साठी का तो पण नाही करेल ते.
त्यात अरे ते स्कॅनिंग होतात ना फोटो, त्याच्यामुळे ते होत.
बांधला कसं काय
बांधला म्हणजे यार, अरे पहिला माणूस कसा यार
अरे तू विचार कर ना, ए, ऐक ना, ए, इथून आपली चढाई सगळी नाही का जरा त्याने एवढा बांधलाय नाही ना, चढला तो वरती.
त्यात.
दगडी एवढ्या वरती.
या तर काय नाही, ते दुसरं किल्ला बघायचं
अरे हरिहर किल्ल्याला भाई तीन फुटा झाड, तीन फुटा
दगडी वरच्या वरतीच कामाला आणलं.
पण विचार कर ना,
चढायला.
हा
एवढ्या धोक्याच्या कामातून ते दगडी कोरल्यात बघ ना अशा सगळ्या बांधकाम.
कोरलेलं नाही त्या आणून लागल्या.
आणून लावल्यात त्या.
पण तरी पण बांधकाम तर केलं असेल ना.
बांध बांधकामाचं आहे ना ते सिमेंट बघ ना जुना, मग
अंबुजा बिर्ला हे सगळा फेल
फेल त्याच्यासमोर फेल.
सुपर सिमेंट आहे.
खाऊ ना, खाऊया की.
हा मग
खाऊये.
जुना आहे त्या प्युअर.
जुना आहे ते Cement, old is gold चांगलाच तरी पण.
Old is gold.
अर्ध्याकडे तर शिरमीट पण नाही, दगडीच फक्त लावल्यात. तर अजून काय आहे त्याला?
सिमेंट नाही वापरता पहिले, चुना
आता
चुना, हा सगळा चुना आहे तो. त्याच्यामध्ये पण मिक्स बघ ना काय काय असेल नाही रे.
लावायला त्याला गोल केलाय आपल्या आजकालचे.
Chemical
केमिकल पहिला केमिकलच नाही ना
original पुरा.
केमिकलच नव्हतं.
ओरिजिनल.
डॉक्टर फिक्सिट अंबुजा सिमेंट.
हे पण ही दगड पण बघ ना, काय रे ही बरोबर अशी कोरलेली आहे बघ ना, पद्धतशीर.
कोण काय केलं भरोसा नाही त्याच्यात. पद्धतशीर
ही पण तुझी पण ती पण दगड ती पण
ना आपली असा करायला गेलं तर ते दगडीचे चार तुकडं.
शा बरोबर बोललास तू.
चार तुकडं. अरे तुला वरवंटा नाही बनणार.
<laughs> बरोबर.
अरे बरोबर ना, तुला दगड कोण भेटणार नाही आपल्या गळ्याला.
ए ती समोरची दगड आहे बघ ना कशी बरोबर आहे
एकदम परफेक्ट केलं.
ती बघ, मा डिझाईन बघ तिथं पण आहे.
ती जाऊ दे, इथं समोर
हा ना,
मग
सॅम्पल आहे आपले. यो इथं
ही कशी एकदम पद्धतशीर. तरी पण अर्ध तुटलाय तो. यो आता वरता असेल या.
कुठलं? अरे या बरोबर होता ना इथपर्यंत, पण इथून खोसललाय तो.
पूर्ण होता त्याला खचला तिथून
जाऊ दे आता काय रे, नाही राजे असं पहिला.
पहिले भारी दिसत असेल ना त्या पहिल्याच्या काळात.
अरे म्हणजे माहिती आहे का आम्ही बारीक होतो होता म्हणजे, तर आम्ही दरवर्षी कोहज किल्ल्यावरतीच
सगळा घरामध्ये घोडा चढायला तो रस्ता कसा गेला त्या पायकडे ना.
या पायऱ्या आहेत ना काय रे, म्हणून या पायऱ्या होत्या ना या पण चांगल्या होत्या, त्या तिथपर्यंत होत्या.
क्लास परत तिथपर्यंत.
मग आता यार शेवटी मला पण विचार कर ना, तेहतीस वर्ष झाली म्हणजे काहीतरी आहे का नाही.
पहिल्यांदा एक एक माणूस तो
मग
म्हणून तर मी इंजिनियर बनलो नाही.
<laughs> राजकारण मुलगा <laughs>
याच कारणामुळे फेल होतो मी, फेल. आपल्याला माहिती आहे, आपले होणार काय होणार नाही माझ्या
आपला कंपनी भला ना आपण भला काय.
कंपनी ती पण टाकून दिली नको.
यार रस्ते जाम बेकार झाले रे भावानो यार, जबरदस्त.
आई, इथून पडला ना दात पण भेटणार नाही.
हा ना, रस्ते शापच झाले, शाप झाले शाप. हे बघ, हे बघ बेडक्या बघ ना कशा होत्या पलत्यात. पला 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 लवकर.
भोपळा खायची होती.
काय इथे ही रोशन, ही वाट बघ
हा
कुठं ती?
कसली वाट आहे.
ती वाट पाण्याची वाट आहे ती.
वाट नाही, पाण्याने वाट केली ती, पाण्याने वाट केली ती.
पाणी पाण्याने वाट केली की
अरे भाई, पाणी जाऊन जाऊन जाऊन
नाही रे,
पाण्याने केली ती.
नाही अरे यासाठी गेले ती.
अरे पाण्याने केलं यासाठी केली असेल ती. अरे पाण्याने केलं नाही मिला.
पाण्याने काय एवढी मोठी वाट होईल का त्याची? काय तर दगडी डायरेक्ट.
काय भरोसा नाही, दगडून पोखर जातात पाण्याने, भरोसा नाही. पाण्याचा प्रेशर माहिती आहे.
मी बघला का लगेच सांगेन सांभाळा लागतो.
पाण्याचा प्रेशर आहे त्या.
तुरी को कोरले पण ना पाणी पण येतं.
बघ रे, अंदाज काढ, अंदाज काढ.
अंदाज काढ म्हणजे गवसून काढून का
हा घेतो आम्ही जाता होतो गवस.
ही रा ही काय पाण्याने वाट केले बघ काय सांगत.
अरे कुत्र्या कोरले पण ना त्या पाण्याने पण त्या दगड पोकळी केलं.
मासा सांग कोरले
हा
तो वाणी घरात करील त्याचा असा माणूस आहे.
अरे इकडं कोरलेले आहेत ना ते आपल्याला दिसणार पण.
काय काय चोरला नाग्या
मास्टर आहे मास्टर.
मेला.
ए नंदू.
अरे
काय आला दोघीला
काय चला यार, इथून झालं उतरून आपलं किल्ल्यावरून डायरेक्ट खालती उतरलोय आणि इथेच तुम्हाला पुन्हा एकदा खाण्या पण पाण्याची कुंड दाखवतो, ठीक आहे. या ब्लॉगमध्ये आ कुठे
बालदी बघ पुढं, बालदी
काय पादली
बालदी ना, बादली तुळशी बघा यार, काय तर डोंगराची इथे पाणी.
बघू मोबाईल.
कोणाचा व्हिडिओ चालू आहे असं दाखवशील तेव्हा समोरच.
अरे बापरे,
हो खतरनाक.
ओ आता त्याच्या पण कचरा आहे बोल मामा.
हा ना, आवाज हे होतोय, गुंजतोय गुंजतोय आवाज.
भारी वाटत
अरे भारी नाही ते तिकडं, ते तिकडं ना कोरलेलं असेल अजून आतमध्ये.
ते एकदम आटत नसेल ना आपण ते पण मासं पण आहेत त्याच्यात.
हा अरे जरा पण आटत नाहीये, समजलं ना.
ते पण मासं साक्षात दिसतात.
हा ना, भरपूर मोठी माशी आहे तिच्यात.
बरे असं.
चलो थोडीशी झालेले यार. आणि हे बघ ना मस्त पण करून पण काढलं ना ते. हे हात पाय धुवायसाठी रे. हा
अरे पण इथून पाणी जाते तरी कुठं? इथून पाणी जाते पण इ- इकडून तर निघत नाही.
हा मग
इथं
ती बालदी फार जुन्या काळातली असं.
सिस्टमॅटिक
ती बालदी बघ ना,
सिस्टमॅटिक आहे त्या.
वाय जुन्या काळात बादली.
काय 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 कुठून पाणी जातं?
इथून पाणी पडते पण याच्यातून असं बाहेर निघत नाही इकडं कुठं.
जुन्या वेळाची बादली रे ती.
आता आता आणून ठेवली, आणून ठेवले का ते आता ते वाटते.
घे पोखरा घे. बघ.
वाजवा ना हाताची वाटत.
आताची आहे ना ते.
काय आताची आहे ती, जुनी नाही मला आताची आहे.
अरे हो रे, आतमध्ये एकदम खतरनाक आहे. तिथं उन्हात ते राहत असतील लोक.
कुठं बाले का ते शिंगाल्या पाय किती
तो पाहिजे दाखवू होतो काय या तोंडावर करायला.
कुठं रे तो हा अरे
<laughs> मास्या
आया खायला
याला पहिले यांच्या याच्यात ज्या साप असेल सगळं.
तुमचं बा बा बाल एक ना आस कुठे गेली?
अरे मुरे आहेत ते, मुरे
ए
मुर्रा आहेत, मुर्रा आहेत ना.
आहेत.
बाल एक ना आस कुठे गेली? आता तुम्हीच ना बाल एक बोलता.
दिया है या उतर दिया है.
आता नाही.
चप्पल काढून गेलं का तुम्ही मग?
ए, गण्या, चिनी हातोडी जिंदाबाद,
अरे इथून पण तसं तर ते हातात
चिनी हातोडी ना सगळा बरोबर.
चिनी हातोडी जिंदाबाद,
पहिला चिनी हातोडीच जे काय ते काम, जेवढा पण कोहज किल्ला म्हणजे जेवढा किल्ला बनवल्यात ना सर्व चिनी हातोडी.
चिनी हातोडी.
मग
तो दगड पडू शकता ना?
आ
कोणता दगड? तो तो बारीक दिसतो तो.
नाही.
काय भरोसा नाही.
दिमाग असा दिसत
जरा कुठं दिमाग दिसतं रे?
आतमध्ये. हे बघ ना दगडाला
कुठं
ही दिखणं सवली
नाही दिसलं दगड फेक.
काय
दगड दिमाग सांग दिसतं याला. कुठं दिमाग दिसला लगेच?
सगळ्यांना आतड्यासारखा दिसतात.
आतड्या, आता आतड्या कुठून दिसल्या तुला?
या हो ते
हा दिसल्या.
मग काय कमी नाही, भारी होता बघायला इथं. पण ते आता सगळा य साफ
आताच्या जनरेशनला कुठं? आताच्या जनरेशन फक्त PUBG mobile,
jeep mobile
India पाकिस्तानची लढाई.
इंडिया पाकिस्तान लढाई.
पबजी मोबाईलवर इंडिया पाकिस्तान की लढाई बरोबर सुरू झाला रे.
हा मग.
ए भाई चल ना, वो आएगा.
ऐ, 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 ऐ.
ऐकता
चिमला बोले को
हो ना. टांगा बाले डेंजर उतरायला लागलं, डेंजर.
उतराय ना वाटते.
उतरायचं मजा यायला लागली.
हा ना.
चढाय.